नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात आता कधीही विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजू शकतं, वेळापत्रक जाहीर होऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं राजकीय पक्षांचं कॅम्पेनिंग हे सुद्धा सुरू झालेलं आहे. सत्ताधारी महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जशी आणली तसं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. ही गोष्ट खरी असली तरी मुख्यमंत्रीपदाची स्वप्नंसुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांना पडू लागलेली आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एका बाजूला आपल्याला मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत नसल्याचं सांगत असले तरी त्यांचे डावे उजवे त्यांच्याच उपस्थितीत उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असल्याचं जाहीरपणे सांगतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या धोरणामुळं काँग्रेस पक्ष मात्र अस्वस्थ असल्याचं चित्र महाराष्ट्रात आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या टॉनिकमुळं महाविकास आघाडीचे नेते आता गुटगुटीत झालेले आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी लांग चढवून ते सज्ज झालेले आहेत. ग्रामीण भागात यात्रांचा एक सीझन असतो, म्हणजे ठराविक काळामध्ये या यात्रा गावोगावी भरत असतात. या यात्रेत कुस्तीची मैदानही भरवली जातात. यात्रेतल्या कुस्ती मैदानात बक्षिसं जिंकायचं या उद्देशानं गावातली त्या पंचक्रोशीतली पैलवानं जोर बैठका काढायला सुरुवात करतात. मात्र होतं काय, तर केवळ यात्रा आल्या म्हणून सराव करणारे पैलवान कधी जिंकत नाहीत. अशी मैदानं कोण जिंकतं, तर जो पैलवान बारमाही सराव करत असतो तोच बक्षीस पटकावतो. तसा प्रकार सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या नेत्यांचा झालेला आहे. निवडणूक आली म्हटलं की पायाला भिंगरी लावायची आणि गावागावात जाऊन सभा घ्यायच्या. आम्ही सत्तेत आल्यानंतर अमुक करू तमुक करू अशा आश्वासनांची खैरात करायची. द्यायचं काहीच नसतं, नुसतं पिल्लू सोडायला काय जातंय. तसा हा प्रकार आज सर्वत्र दिसून येतो. मी मगाशी म्हटलं होतं की लाडकी बहीण योजना जशी जाहीर झाली तसं या योजनेला बदनाम करण्याचं काम सुरुवातीला करण्यात आलेलं होतं. मात्र डाळ शिजली नाही, त्यानंतर महिलांच्या खात्यावर थेट पैसे जमा होऊ लागल्यानंतर वातावरण बदलू लागलेलं आहे. त्यामुळं आता लाडकी बहीण योजना चांगली आहे असं म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. मग त्याच्यामागं टुमणं काय लावायचं, तर आज ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणाले की 1500 रुपयांपेक्षा महिलांचं संरक्षण महत्त्वाचं आहे. महिलांचं संरक्षण महत्त्वाचं आहेच, त्यात कुणाचंच दुमत नाही. मध्यंतरी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा याबद्दल राज्यांना तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. पण आता राजकारण करायला काहीतरी बोललं पाहिजे म्हणून हे पालुपद लावायचं हाच यामागचा उद्देश आहे.
कारण राज्यात पायाभूत सेवा आणि सुविधांवर झालेला खर्च आणि प्रत्यक्षात दिसत असलेल्या कामांवर टीका करता येत नाही आणि जर ती टीका केली तर लोकांच्यात हसू होऊ शकतं. त्यात जास्त धसका काय, तर याआधी मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी तिथं लाडली बहना योजना आणलेली होती आणि विधानसभा निवडणुकीत काय परिणाम आले हे देशासमोर आहेत. लाडली बहना योजनेला तिथल्या जनतेनं डोक्यावर घेतलेलं होतं. आता नंबर महाराष्ट्राचा आहे, म्हणून पायाखालची वाळू इथं घसरलेली आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेलं यश महाविकास आघाडीला मिळालेलंच आहे. त्यावर महायुती सरकारनं योग्य ते चिंतन केलेलं आहे. झालेल्या चुका सुधारून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं त्याचं नियोजनसुद्धा करण्यात आलेलं आहे, नियोजन केलं जाते. खाली कार्यकर्ते जरी आपल्या पक्षाच्या नेत्यांना मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री म्हणून वगैरे असे फ्लेक्स लावत असले तरी नेत्यांमध्ये एक वाक्यता कायम आहे. महायुतीमध्ये तीन पक्ष असले तरी तिन्ही नेत्यांच्या विधानांमध्ये कधी परस्पर विरोधी त्यांची विधानं आलेली आहेत असं कधी दिसलेलं नाही. मुख्यमंत्री पदावरून नेत्यांमध्ये वाद आहे हे कधी जाणवलेलं नाही. कार्यकर्ते बोलत असतात ते वेगळं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपला नेता हा मुख्यमंत्री व्हायला हवा. हे चित्र सध्या महायुतीत आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काय, तर रोज फुतकारे सोडले जात आहेत. आजच मराठवाडा दौऱ्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे एका सभेत बोलताना म्हणाले की मला तेव्हाही मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडली नव्हती आणि आजही ती स्वप्न पडत नाही आहेत, असं ते जाहीरपणानं बोललेले आहेत. मात्र त्याच सभेत खासदार संजय राऊत यांनी आपल्या मनातला मुख्यमंत्री इथं व्यासपीठावर बसलाय असंही सांगितलेलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची भूमिका मांडण्याचं काम रोज खासदार संजय राऊतच करत असतात. यापूर्वीसुद्धा त्यांनी मुख्यमंत्री पदावरून भाष्य केलेलं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार असल्याचं सुद्धा ते म्हणालेले आहेत. यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात काहीशी नाराजी दिसून आलेली होती. अगदी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा ज्येष्ठ नेते शरद पवार असतील यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकीनंतर जाहीर केला जाईल असं सांगितलेलं होतं. अगदी परवा नागपूरचे माजी मंत्री नितीन राऊत यांनी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस मोठा भाऊ असल्याचं सांगितलेलं होतं. त्यानंतर आज पुन्हा संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदांवरून आघाडीमधल्या दोन्ही काँग्रेसला डिवचण्याचं काम केलं. उद्धव ठाकरे भले म्हणत असतील की आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, मात्र आजच त्यांनी गेलेली सत्ता पुन्हा खेचून आणू असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर गेलेले मुख्यमंत्रीपद हे पुन्हा खेचून त्यांना आणायचं आहे, हीच त्यांची महत्त्वाकांक्षा आहे. परंतु त्यांना हे माहीत नाही की काँग्रेसची संस्कृती काय आहे, महत्त्वाकांक्षी लोकांना काँग्रेस काय करते याची अनेक उदाहरणं, शेकडो उदाहरणं महाराष्ट्रात देता येतील. खुद्द शरद पवार हेच त्याचं उदाहरण आहे. म्हणूनच त्यांनी काँग्रेस सोडणं, वेगळा पक्ष काढणं असे अनेकदा प्रकार केले. ठीक आहे, स्वप्न बघायला काही हरकत नाही, परंतु ती सत्यात उतरवण्याकरता प्रचंड मेहनत करावी लागते, लोकांच्यात जाऊन काम करावं लागतं, हे नक्की आहे.
तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.